आठवणींचा डोह, भाग क्र.२१. दहावीचा निकाल. जसजसा निकाल जवळ येऊ लागला तसतशी धाकधूक वाढली. दहावीचा निकाल म्हणजे घरातल्या सर्वांना टेन्शन असे. मे 1987ला एकदाचा निकाल आला. रवींद्र आव्हाड, रावसाहेब आणि आम्ही सर्व मित्र चिचोंडीला जाऊन निकाल पाहिला. मार्कशीट हातात घेतलं. मार्क फार जास्त नव्हते, 42% होते. पण पास होण्याचा आनंद जास्त होता. मग दाखला तयार करण्यासाठी अर्ज देऊन लगेच दाखला तयार करून घेतला. सर्व शिक्षकांचे आभार मानले. सर्वांची भेट घेतली. सर्व मित्रांनाही भेटलो. आता सर्व मित्रांचे रस्ते वेगवेगळे होणार होते. सर्वांनी एकत्र येऊन चिचोंडीची त्या काळची प्रसिद्ध भेळ खाल्ली आणि आयुष्याचा नवा मार्ग शोधण्यासाठी आपापल्या मार्गाला लागलो. निकालपत्रक, दाखला हे सर्व घेऊन मी मातोरीला वडिलांच्याकडे गेलो. त्यांच्यासोबत सविस्तर चर्चा केली आणि मग शेवगावला कॉलेजला ॲडमिशन करायचं ठरलं. खरं तर मला D.Ed करायची इच्छा होती. त्यावेळी इतक्या कमी मार्कातही सहज D.Edला नंबर लागत असे, कारण अनेक नवनवीन D.Ed college त्यावेळी सुरू झालेली होती. मी वडिलांना माझा मनोदय सांगितला. ते म्हणाले, तात्काळ नोकरीसाठी D.Ed करण्याऐवजी कॉलेज कर, मला करता आलं नाही, तुला ही संधी आहे, शिक्षण करून घे, मग पुढचं पाहता येईल. गोरख मामांचा सल्ला घेतला. भायगावी आमची आजी राहत होती. शेवगाव येथून भायगाव जवळच होतं, त्यामुळं शेवगाव कॉलेजला ॲडमिशन घेऊन भायगावरून सहज जाऊन येऊन करता येईल हा एक विचार पुढं आला. पण वडिलांनी जाऊन येऊन करण्यास मज्जाव केला. त्यापेक्षा खोली करून राहावे हा आदेश दिला. मग शेवगावी राहायचं ठरलं. आखेगाव जवळच असल्याने आणि आखेगावचे काका दररोज शेवगावी येत असल्याने त्यांचंही नियमित लक्ष आमच्याकडे राहणार होतं. मग शेवगावला New Arts Commerce and Science कॉलेजला फॉर्म भरून दिला. तशी आर्टला खूप गर्दी होती आणि सायन्स तर फार अवघड. सायन्स ही आपल्या बस की बात नाही आहे असं समजून मग मी कॉमर्सला ॲडमिशन घेतलं. माझ्यामुळं अनिलला पण शेवगावला यावं लागलं. तो रेसिडेन्शियल हायस्कूलमध्ये दाखल झाला. काकडे हायस्कूलचे पटेल सर हे आमच्या वडिलांचे जुने मित्र होते. ते आणि आमचे वडील हे काही दिवस भालगाव, तालुका पाथर्डी या ठिकाणी जवळजवळ राहत होते आणि त्यामुळं त्यांची जुनी मैत्री होती. त्यांच्या ओळखीनं शेजारीच एक खोली घेतली आणि आम्ही दोघं बंधू त्या खोलीवर राहू लागलो. पटेल सर हे आमचे स्थानिक पालक झाले. आखेगावची सुमन मावशी दररोज डबा तयार करून देई. ते घेऊन दररोज सकाळीच काका येत. मामाच्या नंतर आता मावशीकडे आपोआप आमची जबाबदारी गेलेली होती. महाविद्यालयीन जीवनाचा नवा अध्याय आता सुरू झालेला होता. कॉलेजमध्ये भाऊसाहेब काळे, विलास सोनवणे, शरद दळवी, सुनील पंडित, काकासाहेब विखे, अशोक विघ्ने असे सर्व आमचे वर्गमित्र होते. प्राध्यापक घोडके सरांकडे अकाउंटचा क्लास तर दुधाट सरांकडे इंग्रजीचा क्लास सुरू झाला. एकदा भाऊसाहेब काळे आमचा मित्र होण्याचं कारण म्हणजे मराठी विषयाचे ट्युटोरियल व्यवस्थित लिहिले नाही आणि पवार मॅडमनी ते कागद फाडून टाकले म्हणून भाऊसाहेब रडू लागला. मग शरद दळवी आणि मी त्याला समजून सांगितले आणि तेव्हापासून तो आमचा अतिशय जवळचा मित्र झाला. त्याचे गाव देवटाकळी जवळच होते. सुट्टीच्या दिवशी तात्यासाहेब गायकवाडला घेऊन आम्ही त्याच्या गावी जात असू. तिथं शिवाजी साबळे, खरड व इतर आमचे काही मित्र असत. मग आम्ही शेवगाववरून व्हिडिओ आणून मराठी शाळेला कणात लावून 1 रुपया तिकीट लावून सर्व गावकऱ्यांना व्हिडिओ दाखवत असू. हा आनंद आजच्या मोबाईलवर चित्रपट पाहणाऱ्या मुलांना मिळू शकत नाही. मोबाईलमुळं जग जरी जवळ आलं असलं तरी मनामनात अंतर आता वाढत आहे. भाऊसाहेब काळे, तात्यासाहेब गायकवाड आम्ही सुट्टीच्या दिवशी खूप फिरत असत.
महाविद्यालयीन जीवन हे अनुभवत अनुभवत आणि समजून उमजून घेत घेत आम्ही मोठे होत होतो. विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे तत्कालीन अध्यक्ष कॉम्रेड सुभाष लांडे यांच्या व प्राध्यापक सुभाष कडलक यांच्या AYOU या संघटनांच्या निघणाऱ्या मोर्चांमध्ये आम्ही नेहमी सहभागी होत असत. विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर या दोन संघटना त्यावेळी प्रामुख्याने काम करत असत. या मोर्चामध्ये सर्व विद्यार्थ्यांची गर्दी पाहून खूप कौतुक वाटत असे. आपणही असंच काहीतरी करावं असं सारखं वाटे. त्यांचं भाषण ऐकून आपणही त्यांच्याप्रमाणेच भाषण करावं असं सारखं वाटत असं, पण समोर गेलं की खूप भीती वाटे. अशा पद्धतीने 11वीचा आमचा जीवनपट कायम चालू झालेला होता.